ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
मराठा समाजाला आरक्षण मिळाल्याबद्दल मुदाळ तिट्टा मनसेच्या वतीनं आनंदोत्सव. मनोज जरांगे पाटील यांनी मराठा आरक्षण मिळवून दिल्याबद्दल भुदरगड तालुका मनसेच्या वतीनं मुदाळ तिट्टा येथे पेढे साखर वाटून आनंद व्यक्त केला.
मनोज जरांगे पाटील यांच्या लढ्याला यश आलं असून मराठा आरक्षण संदर्भात शासनाने लेखी स्वरूपात आश्वासन दिल्याने भुदरगड तालुका मनसेच्या वतीनं मुदाळ तिट्टा येथे पेढे साखर वाटून व फटाके वाजवून आनंद व्यक्त केला. यावेळी भुदरगड तालुका मनसेचे अध्यक्ष अशोक पाटील, युवराज येडुरे, राहुल कुंभार, अमित कोरे, मुदाळ तिट्टा व्यापारी असोसिएशनचे बबन पाटील, श्रीपती पाटील, रोहित फराकट्टे, संदीप पाटील, भिकाजी बलुगडे, किरण पाटील इत्यादी मनसेचे कार्यकर्ते हजर होते. महानकार्य न्यूजसाठी विजय बकरे, राधानगरी.